साठी आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे बघा. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, गेल्या काही दिवसांपासूनच पुन्हा लाडकी बहीण योजनेची जी चर्चेत आलेली आहे. गेल्या काही वर्षी अनुभव बघा, काही वर्षी महायुती सरकारने ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना दर महिन्याला पंधराशे रुपयाचा लाभ हस्तांतरित केला जातो. त्या संदर्भात काय मोठी अपडेट आहे, काय मोठी गुड न्यूज आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा पुढे काय महत्त्वाची अपडेट आहे. तर या योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता नुकताच जाहीर झालेला आहे काही दिवसांपूर्वी. पात्र लाभार्थ्यांचा महिना बघा, त्यांना आता लागला आहे सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार. बघा, सर्वांना असं वाटतं की सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार, म्हणजे विशेष बाब तीच आहे. बघा, महिलांचा हप्ता जो आहे तो बँक खात्यात, पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका आणि तुम्ही के वाय सी केलेले नसेल तर ई के वाय सी तुम्ही पटापट करून ठेवा. बघा, तर आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे. तसेच यासाठी बघा, फडणवीस सरकारने महिलांना दोन महिन्यांची मुदतसुद्धा दिली आहे. दोन महिन्यांपासून लाडक्या बहिणींनी के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नसल्याचे बोलले जात आहे. बघा, तर दोन महिन्याच्या आधी तुम्हाला के वाय सी करायची आहे. बघा, दोन महिन्याच्या आधी तुम्हाला के वाय सी करायची आहे. तर तुम्ही जर ती केली नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कंटिन्यू व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पुढे बघा, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. बघा, त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो पैसा जो आहे सप्टेंबर महिन्याचा तो ऑक्टोबरमध्ये मिळणार का असं सर्वांना वाटत आहे. पुढे बघू शकता तुम्ही, यामध्येच आता लाडकी बहीण जो प्रश्न पडलेला आहे लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना, तर तो मीडिया रिपोर्टनुसार सप्टेंबरचे पैसे जे आहेत ते या महिन्याच्या शेवटी किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होणार आहेत अशी याबाबत माहिती मिळालेली आहे, अधिकृत माहिती मिळालेली आहे. तसेच बघा पुढे की लाडक्या बहिणींना ऑगस्ट हप्ता जो आहे तो सप्टेंबरमध्ये जमा करण्यात आलेला आहे, परंतु आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो आहे तो लवकरात लवकर जमा करावा. मीडिया रिपोर्टनुसार लवकरात लवकर सप्टेंबर महिन्याचे पैसे लवकरात लवकर या हप्त्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि तुम्ही पुढे बघू शकता, या यासाठी जे आहे ते फडणवीस सरकारने महिलांना दोन महिन्यांची मुदत दिलेली आहे के वाय सी करण्यासंदर्भात. तसेच दोन महिन्यात लाडक्या बहिणींना के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही असे बोलले जात आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतं. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्यांनी पटापट के वाय सी करून ठेवा, तरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतं. तर कोणाकोणाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झाला आणि कोणाला जमा झालेला नाही तर ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अशा काही महिला आहेत की त्यांना डायरेक्ट साडेचार हजार रुपये मिळतील. म्हणजे कसे मिळतील ते साडेचार हजार? ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे डायरेक्ट तीन महिने तुम्हाला साडेचार हजार येतील, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर. तर बघू शकता की आता दिवाळीचे दिवाळीचा बोनस आहे, लाडक्या बहिणीसाठी दिवाळी बोनस तुम्हाला तीन हजारसुद्धा जमा होऊ शकतात. तर बघा तीन हजार तुम्हाला सरकारने जाहीर केले, दिवाळीच्या दिवशी तुम्हाला भाऊबीजेच्या दिवशी तीन हजार रुपये बोनस मिळणार आहे. आणि आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे. बघा दिवाळी जो हा सण आहे खूप मोठा सण असतो, त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे. भाऊबीजेच्या दिवशी तुम्हाला बघा भाऊबीजेच्या दिवशी तुम्हाला हे पैसे शंभर टक्के मिळतील, म्हणजे मिळतील, तीन हजार रुपये मिळणार आहेत. बघा मिळालेल्या माहितीनुसार माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना सरकार जे आहे ते गिफ्ट देणार आहे. दिवाळी गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. दिवाळीचं जे मेन गिफ्ट आहे शासनातर्फे ते गिफ्ट तुम्हाला दिलं जाणार आहे आणि ते तीन हजार रुपये गिफ्ट तुम्हाला शासनातर्फे दिलं जाणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लेटेस्ट अपडेट आणि नवीन माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण रोज लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. बघा यामध्ये आता काही काही ज्या आठ हजारपेक्षा ज्या सरकारी कर्मचारी होत्या, सरकारी कर्मचारी ज्या महिला आहेत, तर त्यांनी पुरुषांनीसुद्धा लाभ घेतलेला होता, त्यामुळे आता त्यांना जे आहेत त्यांना अपात्र करण्यात आलेले आहेत. बघा छाननी प्रक्रियेमध्ये जी आता छाननी प्रक्रिया सुरू झालेली आहे त्यामध्ये आठ हजारापेक्षा जास्त जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांनी लाभसुद्धा घेतला होता. बघा त्यांना एवढ्या भरघोस पगार राहूनसुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. त्यामुळे ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. तर तुम्हाला पहिलं एक काम करायचं आहे की तुमचं जे आधार कार्ड आहे ते आर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का ते तुम्ही चेक करा. ज्यांना हप्ते आले नाहीत त्यांनी हे दोन ते तीन काम करा. बघा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा. पासबुक, जे तुमचे पासबुक आहेत ते पासबुकमध्ये तुम्ही नोंद म्हणजे तुम्ही तिथं जाऊन एंट्री करू शकता. बघा, पासबुकमध्ये तुम्ही जर बँकेत पैसे आले नसेल तर तुम्ही पासबुकमध्ये एंट्री करू शकता, किंवा जर तुमचं फोनपे असेल, जर तुमचं बँक खाते अकाउंटशी लिंक असेल तर ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आणि डी बी टीद्वारे तुम्हाला मेसेज वगैरे आलेला असेल तर तसंसुद्धा तुम्हाला पैशांचा मेसेज आलेला असेल तर तसेसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवीन नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट अपडेट अपडेट पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते टप्प्याटप्प्याने आता त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला आता सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा होऊ शकतो. तर बघा, आज तुमचे एकोणतीस सप्टेंबर, बघा एकोणतीस सप्टेंबर आहे. सप्टेंबरच्या सांगितलं होतं की सप्टेंबरमध्ये महिन्यामध्ये हा पैसा जमा होणार आहे, असं होणार आहे एकोणतीस सप्टेंबरला, परंतु एकोणतीस तीस तर अशा प्रकारे जर या महिन्यामध्ये नाही जमा झाला तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला जो हप्ता आहे तो दिला जाणार आहे. त्यामुळे आता महिलांना असं वाटत आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता सप्टेंबरमध्ये आला तर सप्टेंबरचा हप्तासुद्धा आता ऑक्टोबरमध्ये जाणार असं महिलांना वाटत आहे. परंतु बघा, लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो दिला जाणार आहे. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला जे आहेत, जे बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम, त्यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे आणि लवकरच तुम्हाला हप्ता जमा होण्यासंदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळामध्ये बैठक झाल्यानंतर आता लवकरच लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो वेळेवर जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत ते खुश झालेल्या आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि डी बी टीद्वारे त्यांच्या अकाउंटमध्ये रक्कम जी जी आहे ती जमा झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. लवकरच तुम्हाला जे हप्ते ते जमा होणार आहेत. फक्त तुम्ही बँक अकाउंटमध्ये डी बी टी वगैरे चेक आहे का ते तुम्ही करून घ्या. पटापट पटापट आता खात्यामध्ये पैसे लवकरच येणार आहेत आणि दिवाळी गिफ्ट तु सुद्धा तुम्हाला शासन, भाऊबीजचं गिफ्टसुद्धा तुम्हाला शासन देणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. तर अशा प्रकारे सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, व्हिडिओला अनस्किप करायचं नाही, कारण अतिशय महत्त्वाचे नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी. लाडक्या बहिणींच्या फायद्याची नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त लाडक्या बहिणीने हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट असते. तुम्हाला आपल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे एक नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत मी लाडकी बहीण योजनेसंदर्भात घेऊन येत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.